शेतकरी मित्रांनो, आज आपल्या द्राक्ष बागेचा एकवीसवा दिवस. आज आपल्याला हा स्प्रे घड बाळीवरती न जाऊ म्हणून त्यासाठी घ्यायचा आहे व घडाला ताकद देण्यासाठी हा स्प्रे आपल्याला घ्यायचा आहे. तर यामध्ये आपल्याला पी एम एस आणि डायमोर घ्यायचे आहे. तर मित्रांनो, पी एम एसमध्ये आपल्याला घटक पोटॅशियम ऑक्साईड बावीस पर्सेंट, मॅग्नेशियम ऑक्साईड अठरा पर्सेंट व सल्फर वीस पर्सेंट बघावयास मिळते. व मित्रांनो, ही शेंडाची वाढ थांबवते व घडाची गुणवत्ता सुधारण्याचे काम करते व घडाला ताकद देण्याचे काम करते. त्यामुळे घड हे मजबूत बनतात व बाळीवर जाण्यापासून याचे प्रमाण आपल्याला कमी होताना दिसते. मित्रांनो, त्यामध्ये आपल्याला डायमोर घ्यायचे आहे. डायमोरमध्ये आपल्याला घटक होमोब्रॉसिनोलाइड झिरो पॉईंट झिरो तीन पर्सेंट आपल्याला बघावयास मिळतो. मित्रांनो, हे द्राक्षाच्या घडाची साईज वाढवण्यास मदत करते व वेलींची एकसारखी वाढ करताना आपल्याला दिसते व घडाला सशक्त बनवण्यासाठी हे चांगल्या पद्धतीत काम करताना आपल्याला दिसते. मित्रांनो, याची प्रमाण दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला एकशे पंचवीस एम एल घ्यायचे आहे व याची मार्केटमध्ये किंमत आपल्याला पाचशे एम एलची एकोणावीसशे रुपयापर्यंत बघावयास मिळते व पी एम एसची आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅम घ्यायचे आहे व त्याची मार्केटमध्ये किंमत आपल्याला दीडशे रुपयापर्यंत बघावयास मिळते एक के जीची. नमस्कार मित्रांनो, अशी द्राक्ष बागेची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.